सभा सचिव, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे काही वेळातच निकालाचं वाचन करणार आहेत. तुर्तास आपण ही दृश्य पाहतोय, ती हिंगोलीतली दृश्य आहेत. हिंगोलीत शिवसंकल्प सभेदरम्यान मुख्यमंत्री शिंदे यांची ही देहबोली. आणि या घडीची मोठी अपडेट पाहतो, अध्यक्षांची दोन्ही गटाच्या वकिलांसोबत चर्चा सुरू आहे. निकाल वाचनाआधी अध्यक्षांनी ही चर्चा केलेली आहे. अध्यक्षांनी दोन्ही गटाच्या वकिलांना आता बोलावून त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. निकाल वाचनाआधी अध्यक्षांची या दोन्ही गटांशी चर्चा सुरू आहे. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. निकाल वाचनाची वेळ उलटून गेलेली आहे, मात्र अजूनही अध्यक्ष आपल्या अँटी चेंबरमध्ये आहेत. तिथं विधानमंडळाचे सचिव दाखल झालेले आहेत आणि आता वकील सुद्धा दाखल झाले आहेत. शिंदे गटाकडून सभागृहात जय श्रीरामचे नारे लगावले जात आहेत. शिंदे गटाकडून सभागृहातच जय श्रीरामचे नारे लावले जात आहेत, कारण कुठेतरी शिंदे गट हा पूर्णतः त्यांना खात्री आहे की आपल्या बाजूनच निकाल लागेल. त्यामुळे सेंट्रल हॉलमध्ये जे आमदार जमा झालेले आहेत, जे गोळा झालेले आहेत, निकाल ऐकण्यासाठी तिथं उपस्थित आहेत, ते आता जय श्रीराम अशा घोषणा देत आहेत अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. राहुल नार्वेकर हे अँटी चेंबरमध्ये आहेत. अजूनही निकाल वाचनाला सुरुवात झालेली नाही आहे. 4:30 वाजता हा निकाल वाचन सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र अजूनही निकाल वाचनाला सुरुवात झालेली नाही आहे. आता अँटी चेंबरमध्ये राहुल नार्वेकर आहेत आणि ते दोन्ही गटांच्या वकिलासोबत चर्चा करतायत. सुनील काळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुनील, दोन्ही गटाचे वकील आता नार्वेकरांच्या चेंबरमध्ये दाखल झालेले आहेत, काय अधिक updates?
बरोबर आहे, दोन्ही गटाचे म्हणजे ठाकरे गटाचे आणि शिंदे गटाचे वकील जे आहेत ते आता अँटी चेंबरमध्ये राहुल नार्वेकर यांच्या अँटी चेंबरमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याशी चर्चा करताना दिसतात. विधान भवनाचे अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहे, कारण की हा निकाल जो वाचनाची जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने असेल हे समजावून सांगायचा प्रयत्न करतायत. दुसरीकडे जे मध्यवर्ती सभागृह आहेत त्या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार पोहोचलेले आहेत. अजूनपर्यंत ठाकरे गटाचा कुठलाही आमदार त्या ठिकाणी पोहोचला नसल्याची माहिती आपल्याला मिळते आणि त्या ठिकाणी त्यांनी जय श्रीराम अशा पद्धतीचे नारे दिलेले आहेत, कारण की 22 तारखेला त्या जय श्रीराम श्रीरामाच्या मंदिराचं उद्घाटन होतंय आणि त्याचबरोबर आता हा निकाल आहे, त्यामुळे कुठेतरी श्रीरामाचे नावे द्यायचा प्रयत्न केले गेला आहे. अपेक्षा आहे की पुढच्या काही मिनिटांमध्ये अँटी चेंबरमधून राहुल नार्वेकर जे आहेत ते मध्यवर्ती सभागृहात जातील आणि निकाल देतील. त्यापूर्वी तांत्रिक बाबी ज्या आहेत त्या दोन्ही बाजूच्या वकिलांना त्या समजावून सांगायचा प्रयत्न केला जातोय. विधान भवनाचे सचिव सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अधिकारी सुद्धा उपस्थित आहेत.
सुनील, दुसरा एक मुद्दा असा आहे की या सगळ्या निकालाचा दूरगामी परिणाम राज्याच्या राजकारणावर होणार आहे आणि त्या दृष्टीनं हा अतिशय महत्त्वाचा असा निकाल आहे. त्यामुळे दोन्ही गटांमध्ये काय सकाळपासून वातावरण आहे आपण दाखवतोच आहे Saam TVवर. पुन्हा एकदा सांगशील नेमकं दोन्ही गटांमध्ये काय सुरू आहे, शिंदे गटात काय चर्चा आहे आणि ठाकरे गटात काय चर्चा आहे?
आपण जर हा दिवस बघितला तर 10 तारखेपर्यंत निर्णय द्यावा अशा पद्धतीचा सुप्रीम कोर्टाने निकाल दिला होता आणि त्यानंतर सकाळपासूनच जी चर्चा सुरू झाली, शिंदे गट सातत्यानं निर्धास्त होता, कारण की त्यांना माहिती होतं किंवा त्यांना अपेक्षा आहे की हा निकाल जो आहे तो त्यांच्या बाजूने लागेल. दुसरीकडे मात्र ठाकरे गटामध्ये हलचल होती आणि कायदेशीर लढाई पुन्हा लढावी लागेल अशा पद्धतीची भूमिका ठाकरे गटाचे नेते घेताना दिसत होते, कारण की राहुल नार्वेकरांनी जी भूमिका मांडलेली, ज्या युक्तिवादादरम्यान जे मुद्दे पुढे आलेले होते, शिंदे गट सातत्यानं म्हणत होता की आम्हाला व्हीप मिळाले नाही, मग मूळ व्हीप कोण आहे, सुनील प्रभू यांचा व्हीप मानायची की नाही यावरती आर्ग्युमेंट झाली होती. त्याच्याबरोबर भरत गोगावले.